नारळ म्हटलं की आपणास कोकणाची आठवण होते, परंतु solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुल या गावात 60 वर्षीय आजोबांनी नारळ बाग फुलवली आहे. ही किमया कुरुल गावातील विष्णू तुकाराम ननवरे यांनी साधली आहे. नारळाच्या या बुटक्या जाती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. शेतकरी विष्णू तुकाराम ननवरे, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा solapur असं नारळाच्या या बुटक्या जातीच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. विष्णू ननवरे यांचं शिक्षण 1969ला 11वीपर्यंत झालंय. ननवरे यांनी तज्ज्ञांच्या मदतीने 40 डिग्री सेल्सिअस तापमानात ही नारळाची बाग एका एकरात फुलवली आहे. एका एकरात नारळाच्या झाडांची रोपं 15 बाय 15वर लागवड केली आहेत. एका एकरात 145 नारळाच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे. एका नारळाच्या झाडापासून विष्णू ननवरे यांना 100पेक्षा अधिक नारळ मिळत आहेत. ही नारळाची बाग तयार करण्यासाठी ननवरे यांना 70 ते 75 हजार रुपयेपर्यंत खर्च आलाय. तसेच विष्णू ननवरे यांनी या नारळाच्या बागेत 2 वेळा कांदा आणि मेथीच्या भाजीचे आंतरपीक घेऊन 2 वर्षात 2 लाखाचं उत्पन्न देखील मिळवलंय. 30 रुपये दराप्रमाणे एका झाडापासून जवळपास 5 ते 6 हजारांचा फायदा होतो. तर 100 झाडे वर्षाकाठी 50 ते 60 हजारांचं उत्पादन देतात. तर 145 झाडे एकरी 4 ते 5 लाखांचं उत्पादन देतात. या झाडाचे नारळ तुम्ही अगदी हातानेही तोडू शकता. या झाडाला भरपूर नारळ येतात. या झाडांची उंची अगदी कमी असल्यानं तोडणीला अडचण येत नाही. नारळ हे शरीरासाठी अमृत असल्यानं त्याची हातोहात विक्री होते.
माझे नाव विष्णू तुकाराम ननवरे माळी, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा solapur. माझी 3 एकर जमीन असताना मी 1 एकर नारळाच्या बागासाठी निवडलेली आहे आणि नारळाची बाग लावताना 15 बाय 15 लावलेली आहे. नारळाची शेती म्हणजे उन्हाळ्यात पाणी वातावरण छान असल्यामुळे मी ही बाग निवडलेली आहे आणि माझा 1 एकरामध्ये 125 झाडे असून 75,000 रुपये खर्च झाला आणि आंतरपीक म्हणून दरवर्षी 1-1 लाख रुपये उत्पन्नही झाले. आणि सध्या आता एका <clears throat> नर्सरीवाल्याने 300 नारळाचं आवरेज सांगितलं असताना सुद्धा 100 नारळ लागले तर बी बस आहे. जागेवर 20 रुपये ठोक व्यापारी घेऊन जातात, किरकोळ 30 रुपये नेतात. शेतकऱ्यासाठी ज्या शेतकऱ्याला निचरा होणारी जमीन काळी असेल तर उन्हाळ्यात पाणी असेल तर नारळाची बाग लावणं आवश्यक आहे. खताचं म्हणजे खत 1840, 1919, गावखत, कोंबडी खत, सुपर, पोटॅश ही खते घालणे, 3 महिन्याला एकदा घालणे. वगैरे काय नाही, फक्त घड निघाल्यानंतर <clears throat> chloro 50% फवारायचं, बुरशीनाशक एक फवारणी झालं, दुसरं काय नाही.